नवरात्रीमध्ये हे 7 संकेत मिळाले तर समजा माँ दुर्गा देवीचे तुमच्या घरी आगमन झाले आहे। हे माता दुर्गा, हे देवी, आपल्या भक्तांना आपल्या येण्याचा संकेत नक्कीच द्या। जर तुम्ही माँ दुर्गावर प्रेम करत असाल तर खरी श्रद्धा ठेवून कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, जय माँ दुर्गा। मित्रांनो, नवरात्रीत हे 7 संकेत सांगतात की माँ दुर्गा तुमच्यावर खूप प्रसन्न आहे आणि तुमच्या घरी स्वतः आली आहे। हे 7 संकेत तुम्ही तुमच्या घरी नक्की तपासा। नवरात्रीचे संपूर्ण 9 दिवस देवी माताला प्रसन्न करण्याचा सर्वात चांगला काळ मानला जातो। या काळात केलेल्या उपासना आणि पूजेचे फळ फारच लवकर मिळते। नवरात्रीत माँ दुर्गा चैतन्य असते, म्हणून या दिवसांमध्ये केलेल्या खरी भक्तीचे परिणाम माँ दुर्गा आपल्याला लगेच दाखवते। या काळात चुकीचे कर्म केल्यास चैतन्य असल्याने माँ दुर्गा जर आपण वाईट कर्म केले तर वाईट परिणामही लगेच दाखवते, आपल्याला दंड देते। नवरात्रीचे संपूर्ण 9 दिवस आपण पूर्णपणे सात्विक विचारांनी राहावे। आपण 9 दिवस कपट, छल, ईर्ष्या आणि द्वेष यांचा त्याग करावा। माँ दुर्गा ज्या घरी येते त्या घराला तीर्थापेक्षाही अधिक पवित्र व शुद्ध करते। तिथे राहणाऱ्या सर्व लोकांची बुद्धी भक्तिमय होते आणि घर एकदम शांत राहते, आनंददायी वाटू लागते। तर तुम्ही देखील तुमच्या घरी तपासा। जर हे 7 पैकी कोणतेही संकेत तुम्हाला मिळाले तर समजून घ्या की माँ दुर्गा तुमच्या घरी आली आहे। तर जाणून घेऊया काही संकेत। संकेत सांगण्याआधी तुम्ही अजूनपर्यंत व्हिडिओला लाईक केले नसेल तर व्हिडिओला लाईक करा। मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला नवदुर्गेच्या 9 स्वरूपांबद्दल आणि त्यांची महिमा सांगणार आहे। त्यानंतर मी तुम्हाला संकेतांबद्दल सांगणार आहे। कोणते 7 संकेत आहेत ज्याच्या आधारे तुम्ही समजू शकता की माँ दुर्गा तुमच्या घरी आली आहे। आजचा व्हिडिओ मिस केल्यास तुम्हाला आयुष्यभर पश्चात्ताप करावा लागेल। भाग्यशाली व्यक्तीच्या घरी माँ दुर्गा येते आणि हे संकेत देते, कारण या वेळी माँ दुर्गा आपल्या घरी येते। पण काही चुका केल्यामुळे आपण माँ दुर्गाला ओळखू शकत नाही, हीच आपली सर्वात मोठी मूर्खता आहे। म्हणून व्हिडिओ काळजीपूर्वक पहा। माँ दुर्गाचे जे 9 स्वरूप सांगितले गेले आहे त्यांची पूजा केल्याने वेगवेगळ्या फळांची प्राप्ती होते। सर्वप्रथम ही माहिती जाणून घेऊया, कारण तुमच्यापैकी बरेच लोक व्हिडिओ पाहत आहेत जे नवदुर्गा मांची पूजा करतात, पण त्यांच्या 9 स्वरूपांची पूजा केल्याने कोणत्या फळांची प्राप्ती होते याबद्दल त्यांना माहिती नसते। तर संपूर्ण माहिती विस्ताराने सांगणार आहे।
जर तुम्ही माँ दुर्गाचे खरे भक्त असाल तर व्हिडिओ पूर्ण पहा, कारण अर्धवट ज्ञान नेहमीच धोकादायक असते. काळजीपूर्वक पहा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माँ दुर्गा नक्की लिहा. माता शैलपुत्री. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण देवी माँ शैलपुत्रीची पूजा करतो. नवरात्रीत देवीचे पहिले स्वरूप आहे शैलपुत्री. शैलपुत्री असे का बोलले जाते? तर मित्रांनो, पर्वतराज हिमालयाच्या घरी कन्या म्हणून जन्म घेतला म्हणून त्यांचे नाव शैलपुत्री पडले. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण माँ शैलपुत्रीची उपासना करतो. वृषभ म्हणजे बैल हे शैलपुत्रीचे वाहन आहे. त्यांच्या हातात खड्ग, चक्र, गदा, धनुष, बाण, परिघ, शूल, सुंडी, कपाल आणि शंख धारण केलेले असतात. संपूर्ण आभूषणांनी विभूषित असतात. नीलमणीसारखी कांती असलेल्या 10 भुजा असलेल्या देवी आहेत, 10 चरण आहेत. त्यांच्या उजव्या हातात त्रिशूल आहे आणि डाव्या हातात कमळ सुशोभित आहे. देवी शैलपुत्री ही शक्ती, दृढता आणि आधारावर स्थिरता यांचे प्रतीक आहे. मा शैलपुत्रीची उपासना केल्यास जीवनात स्थिरता येते. म्हणून जर तुम्ही देखील मा शैलपुत्रीला प्रसन्न करू इच्छिता तर तुमच्या जीवनात स्थिरता येईल. माता शैलपुत्रीचा जो बीज मंत्र आहे तो आहे ओम संग शैलपुत्री देवाय नमः. माता ब्रह्मचारिणीची. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी आपण माता ब्रह्मचारिणीची पूजा करतो. देवी ब्रह्मचारिणीची आराधना केल्याने अनेक प्रकारच्या मनोरथांची पूर्ती होते. देवी ब्रह्मचारिणी हे नाव का पडले तेही जाणून घेऊया. भगवान शिवाशी विवाह करण्यासाठी प्रतिज्ञाबद्ध देवी माता पार्वतीने कठोर ब्रह्मचर्य पाळले. ब्रह्म म्हणजे तपस्या आणि चारिणी म्हणजे आचरण करणारी. त्यामुळे ब्रह्मचारिणीचा अर्थ झाला तप आणि आचरण करणारी. तर माता राणीने कठोर तपस्या केली. भगवान शंकराला प्राप्त करण्यासाठी यांच्या स्वरूपाचे वर्णन सर्वप्रथम जाणून घेऊया. तर देवी ब्रह्मचारिणीच्या उजव्या हातात जपमाळ आहे, डाव्या हातात कमंडल आहे. देवी ब्रह्म हे तपस्येचे मूर्तिमान रूप आहे. माता भगवती दुर्गा शिवस्वरूप गणेश, जननी नारायण विष्णू आणि पूर्ण ब्रह्मस्वरूपिणी म्हणून प्रसिद्ध आहे. देवी ब्रह्मचारिणीची उपासना केल्याने मनुष्यामध्ये तप, त्याग, वैराग्य, सदाचार आणि संयमाची वाढ होते. देवीच्या कृपेने सर्वत्र सिद्धी आणि विजय मिळतो. माता ब्रह्मचारिणीचा मंत्र आहे या देवी सर्वभूतेषु ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः.
माता चंद्रघंटा. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी आपण मा चंद्रघंटेची पूजा करतो. या देवीच्या मस्तकावर घंटेच्या आकाराचा चंद्र आहे, म्हणूनच यांचे नाव चंद्रघंटा पडले आहे. यांचा जो चंद्र आहे तो भयंकर आहे. घंटेच्या ध्वनीने सर्व दुष्ट दैत्यांचा नाश होतो, म्हणून देवी माताचे नाव चंद्रघंटा पडले आहे. त्यांचे स्वरूप जाणून घेऊया. मांच्या शरीराचा रंग सुवर्णासारखा चमकणारा आहे. त्यांना 3 नेत्र आहे, 10 हात आहेत. त्यांच्या हातांमध्ये गदा, धनुष, बाण, खड्ग, त्रिशूल आणि अस्त्रशस्त्र आहेत. अग्निसारख्या वर्णाच्या आहेत. ज्ञानाने झळाळणाऱ्या आणि दीप्तिमान आहेत. सिंहाच्या आसनावर बसलेल्या आहेत आणि युद्धात लढण्यासाठी सदैव तयार असतात. मांच्या कृपेने साधकाचे सर्व पाप, बाधा आणि जे त्रास येतात ते नष्ट होतात. देवीच्या कृपेने व्यक्ती पराक्रमी आणि निर्भय बनतो. जर तुम्ही देखील माता चंद्रघंटेची पूजा केली तर तुम्हाला निर्भयता प्राप्त होते. देवी माता चंद्रघंटेचे ध्यानपूर्वक स्मरण करा. देवी माता चंद्रघंटेचा मूल मंत्र आहे ओम चंद्रघंटा देवी नमः. माता कुष्मांडा. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी आपण माता कुष्मांडाची पूजा करतो. आता कुष्मांडा नाव का पडले आहे? नावानेच ऐका. ही माता कुष्मांडा आहे. ही हसण्याने अंड निर्माण करते, म्हणजे ब्रह्मांडाचे निर्माण करते. ब्रह्मांडाची निर्मिती केलेली आहे. माता कुष्मांडानेच सृष्टीचा जो अस्तित्व आहे तो आपल्यामध्ये आणला आहे. कारण माता कुष्मांडानेच सृष्टीचा निर्माण केला आहे, म्हणूनच यांचे नाव कुष्मांडा पडले आहे. मातेचे 8 हात आहेत आणि हे 8 हात अनेक प्रकारचे आहेत. त्यांच्या हातांमध्ये धनुष, बाण, कमळाचे फूल, अमृतकुंड, कलश, चक्र आणि गदा आहेत आणि हे सर्व 8 प्रकारच्या सिद्धी देणारे मानले गेले आहेत. त्यांचे वाहन सिंह आहे आणि कुष्मांडा मातेची आराधना केल्याने व्यक्तीचे सर्व रोग आणि शोक नष्ट होतात. देवी आपल्याला आयुष्य, यश, बल आणि आरोग्य प्रदान करते. माता कुष्मांडाचा मूल मंत्र आहे कुष्मांडा नमः. देवी स्कंदमाता. मित्रांनो, नवरात्रीच्या 5व्या दिवशी मा स्कंदमातेची पूजा करतो. शैलपुत्रीने ब्रह्मचारिणी बनून तपस्या केल्यानंतर भगवान शिवाशी विवाह केला. तदनंतर स्कंद त्यांचे पुत्र बनले. अर्थात कार्तिकेय जे आहे ते त्यांचे पुत्र बनले, म्हणूनच माता स्कंदमाता म्हणून ओळखल्या जातात.
स्कंद महाराज म्हणजेच भगवान स्कंद नेहमी त्यांच्या मांडीवर बसलेले असतात, त्यामुळे त्यांचे नाव स्कंदमाता पडले आहे. बघा, मी त्यांच्या स्वरूपाचे वर्णन करू इच्छितो. स्कंदमातांच्या उजव्या भुजेत कमळ आहे आणि डाव्या भुजेत वर मुद्रा आहे. त्यांना 3 डोळे आहेत, 4 भुजा आहेत. त्यांचा वर्ण पूर्णतः शुभ्र कमळासारखा आहे. त्या कमळावर विराजमान असलेल्या आहेत. त्यांच्या शरीरात कांतिमयता आहे. त्यांचे शरीर अत्यंत चमकदार आहे. त्यांना अनेक प्रकारच्या नावांनी ओळखले जाते. पद्मासन देवी असेही त्यांना म्हणतात. मित्रांनो, स्कंद भगवान त्यांच्या मांडीवर असल्यामुळे त्यांना स्कंदमाता म्हणतात आणि या मातांची उपासना केल्याने सर्व इच्छांची पूर्ती होते आणि परमशांती व परमसुखाचा अनुभव होतो. भक्तांना इच्छित वस्तू मिळते, हे स्वतः देतात. तुमच्या सर्व प्रकारच्या वस्तू मिळतात त्यांच्या पूजा केल्याने, आराधना केल्याने सर्व प्रकारच्या वस्तू मिळतात, ऐश्वर्य प्राप्त होते. मित्रांनो, जर तुम्ही माता स्कंदमाताची पूजा केली तर तुम्हाला ऐश्वर्य मिळते, सर्व प्रकारच्या सिद्धी मिळतात. मातांचा मूल मंत्र बीज मंत्र आहे ओम देवी स्कंदमाता नमः. हा मातांचा बीज मंत्र आहे. मित्रांनो, यानंतर देवी कात्यायनी नवरात्रीच्या 6व्या दिवशी देवी कात्यायनीची पूजा करतात. मा दुर्गेच्या 6व्या रूपाला माता कात्यायनी म्हणून ओळखले जाते. महर्षी कात्यायन यांच्या कठोर तपस्येने प्रसन्न होऊन त्यांच्या इच्छेप्रमाणे त्यांच्या घरी कन्येच्या रूपात जन्म घेतला. महर्षी कात्यायन यांनी त्यांचे पालन पोषण केले होते, म्हणूनच मातांचे नाव कात्यायनी पडले. आता त्यांचे स्वरूप जाणून घेऊया. माता कात्यायनीचे स्वरूप अत्यंत दिव्य आणि सुवर्णासारखे चमकदार आहे. त्या आपल्या प्रिय वाहन सिंहावर विराजमान असतात. त्यांच्या 4 भुजा आहेत. त्या भक्तांना वरदान देतात. त्यांचा एक हात अभय मुद्रामध्ये आहे, दुसरा हात वर मुद्रामध्ये आहे आणि इतर हातात तलवार आणि कमळाचे फूल आहे. मातांची भक्ती साधकाला अर्थ, धर्म, काम आणि मोक्ष या चारही फळांचे वरदान देते. साधक अलौकिक तेज आणि प्रभावाने युक्त होतो. त्यांच्या पूजा केल्यानंतर मातांचा जो मूल बीज मंत्र आहे तो असा आहे, ओम देवी कात्यायनी नमः. या मंत्राचा जप करून माता प्रसन्न होऊ शकतात.
माता कालरात्री. नवरात्रीच्या 7व्या दिवशी माता कालरात्रीची पूजा केली जाते. देवीचे हे रूप अत्यंत उग्र आणि भयप्रद मानले जाते, परंतु या रूपाची उपासना केल्याने भक्तांना सर्व प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळते. देवी कालरात्रीचे स्वरूप काळ्या वर्णाचे आहे. त्यांना 3 डोळे आहेत आणि त्यांच्या श्वासाने अग्नीचे ज्वाले निघतात. त्यांच्या हातात तलवार आणि वज्र आहे. या देवीच्या उपासनेने साधक निर्भय आणि संकटांपासून मुक्त होतो. त्यांचा मूल मंत्र आहे कालरात्रये नमः. माता महागौरी. नवरात्रीच्या 8व्या दिवशी माता महागौरीची पूजा केली जाते. महागौरीचे वर्णन अत्यंत शुभ्र आणि तेजस्वी स्वरूपात केले जाते. या देवीच्या उपासनेने भक्तांना पवित्रता, शांतता आणि प्रसन्नता मिळते. देवी महागौरीचे वाहन बैल आहे आणि त्यांच्या 4 भुजा आहेत. त्यांच्या हातात त्रिशूल आणि डमरू आहे आणि वर मुद्रा आणि अभय मुद्रा आहे. या देवीच्या कृपेने भक्तांच्या सर्व इच्छांची पूर्ती होते. महागौरीची पूजा केल्याने जीवनात सौंदर्य, शांती आणि संतोष मिळतो. त्यांचा मूल मंत्र आहे महागौर्यै नमः. माता सिद्धिदात्री. नवरात्रीच्या 9व्या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. या देवीला सिद्धी आणि मोक्ष प्रदान करणारी म्हणून ओळखले जाते. सिद्धिदात्रीचे स्वरूप अत्यंत सुंदर आहे आणि त्या कमळावर विराजमान आहेत. त्यांचे वाहन सिंह आहे आणि त्यांच्या 4 भुजा आहेत. त्यांच्या हातात चक्र, गदा, शंख आणि कमळ आहे. देवी सिद्धिदात्रीच्या उपासनेने भक्तांना सर्व प्रकारच्या सिद्धी आणि मोक्षाची प्राप्ती होते. त्यांचा मूल मंत्र आहे सिद्धिदात्यै नमः. मातांची भक्ती साधकाला अर्थ, धर्म, काम आणि मोक्ष या चारही फळांचे वरदान देते. साधक अलौकिक तेज आणि प्रभावाने युक्त होतो. त्यांच्या पूजा केल्यानंतर मातांचा जो मूल बीज मंत्र आहे तो असा आहे, ओम देवी कात्यायनी नमः. या मंत्राचा जप करून माता प्रसन्न होऊ शकतात. मित्रांनो, आशा आहे की आम्ही दिलेली माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय मा दुर्गा.